नमस्कार, माझं नाव पराग जगताप आणि 97 कोळीमध्ये आपलं स्वागत आहे. तर 97 कोळी आपण प्रागतिक विचारांचा ब्लॉग आहे. सर्वांना न्याय, सर्वांना स्वातंत्र्य आणि सर्वांना समता, आणि ज्यांच्यामध्ये क्षत्रिय वृत्ती आहे अशा लोकांसाठीचा हा ब्लॉग आहे. ज्यांना गंध, फुलं, अक्षता, धर्म, संस्कृती याच्यात इंटरेस्ट आहे, तुम्ही इथं तुमचा वेळ वाया घालवण्याची गरज नाही. पण ज्यांना राज्य कसं चालवायचं, इतिहासामध्ये लोक कसे यशस्वी झाले आणि सध्या वर्तमानात जे देश प्रगत आहेत ते कसे चालवले जातात ह्याच्यात ज्यांना इंटरेस्ट आहे, तुमच्यासाठी आपला हा ब्लॉग आहे. आज खरं मला महाराष्ट्राचं राजकारण नवीन पद्धतीने कसं चालवता येईल याबद्दल बोलायचं होतं, पण दोन थोडे महत्त्वाचे विषय एकदम समोर आले म्हणून त्यावरती आपण बोलूयात. पहिला विषय आहे भारताचं जीडीपी ग्रोथ आणि त्याचा गौड बंगाल. तुम्हाला मी स्पष्ट करून सांगेन थोडक्यात. आणि दुसरा विषय आहे नाशिकचं तपोवन, अर्थात की तिथे जे काय चाललं आहे त्याबद्दल आपण बोलूयात. आणि at the root of everything always remember it's always money, की कुठेही काही जगात चांगलं किंवा वाईट जे काय घडत असतं प्रत्येक ठिकाणी you can trace it back to money most of the times, unless कुठेतरी खून, बलात्कार वगैरे गोष्टी असतात, ते वन ऑफ असतात. पण ज्यावेळी मास स्केलवर कुठलीही गोष्ट घडते, usually you can really really trace it down to money. Okay, तर let's talk about GDP. की जीडीपी माझा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे जीडीपी, आणि तुमचाही असायला पाहिजे, कारण तुम्हाला जर राजकारणात इंटरेस्ट आहे, तुम्हाला जर अर्थकारणात इंटरेस्ट आहे, चांगलं राज्य कसं चालवायचं याच्यामध्ये इंटरेस्ट असेल, तर अर्थव्यवस्था कशी चालते आणि त्याचा सामान्य माणसाला कसा फायदा किंवा तोटा होतो ह्यावर आपली नजर असायला हवी. आणि मी स्वतः कॉन्स्टंटली, मी अमेरिकेत जरी आता 20-25 वर्ष राहतोय, I have always followed India आणि भारताचं जीडीपी कशा पद्धतीने वाढते आणि दरडोई उत्पन्न भारताचं कसं वाढते. तर आम्ही ज्यावेळी भारतातून अमेरिकेत आलो त्यावेळी भारताचं दरडोई उत्पन्न 500 होतं आणि म्हणजे $500 पर इयर, आणि आता ते 2600च्या आसपास आहे. आणि मनमोहन सिंग यांच्या काळात ते 500वरनं सडनली एकदम 1,500वर गेलं होतं, फक्त 10 वर्षात 500 ते 1,500. तर ते तसं तिप्पट जर आज झालं असलं असतं तर ते 1,500 वरनं तिप्पट होऊन साधारणतः 4500 असायला हवं होतं. परंतु आपला देश थोडासा वेगळ्या मार्गावर गेलेला आहे, थोडा नाही म्हणजे भलताच वेगळ्या मार्गावर गेला आहे, आणि त्यामुळे ते वाढून फक्त 2600 झाले. आणि अर्थातच हिंदुत्ववादी लोक ते छाती बडवून सांगतात की हो, त्यांच्या काळात 1500-1600 होतं, आम्ही दुप्पट केलं. अहो, पण त्यांनी ते तिप्पट केलं ना, त्यांच्या 10 वर्षात त्यांनी तिप्पट केलं होतं, तुम्ही ते तिप्पट का नाही करता आलं तुम्हाला? आणि अजूनही तुम्ही तिप्पट करता येण्यासारखं आहे. तुम्ही लोक जे अर्धवट तज्ञ असतात ते काय म्हणतात, हो 500चं 1,500 करणं सोपं आहे, 1,500चं 4,500 करणं अवघड आहे. ते ऍक्च्युअली ते तितकं अवघड नाहीये. त्याचं कारण असं आहे की इतर देशांचं उत्पन्न दरडोई 60,000 आणि 70,000 झालेलं आहे. अमेरिकेचं आता 60 आणि 70,000 आहे दरडोई उत्पन्न.
त्यामुळे आपण अजूनही 2,500 मध्येच अडकलो आहोत आणि 2,500चं 4,500 व्हायला पाहिजे होतं मागच्या 10 वर्षात. ह्याच्यात मला काहीच अडचण वाटत नाही की भारताला ते जमलं असतं. भारत पुढची 3 दशकं आपलं उत्पन्न दर 10 वर्षांनी तिप्पट करू शकतो दरडोई उत्पन्न, तर ते आपलं होत नाहीये. पण असो, तर हे दरडोई उत्पन्नावर माझं नेहमी लक्ष असतं आणि हे चांगली गोष्ट आहे. वाढणं ही अतिशय चांगली गोष्ट आहे की दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे आणि इतकंच नाही, इतर देशांच्या तुलनेत ते वाढलं पाहिजे. का? कारण आपण मागे आहोत ना. आता आपण भारत देशाला जर पुढे जायचं असेल तर दरडोई उत्पन्न आपलं इतर देशांपेक्षा खूप जास्त वेगाने वाढलं पाहिजे, की जे चीनने केलं पाहिजे. तर काल बातमी आली की सडनली टाइम्स ऑफ इंडियामध्ये ओ भारताचं quarter over quarter GDP 8.2 real वाढलं. तर रिअल जीडीपी आणि नॉमिनल जीडीपी असे दोन प्रकार असतात. तर रिअलमध्ये काय असतं? नॉमिनल म्हणजे काय की जस्ट ते ऍक्च्युअल खरे खरे नंबर्स बघतात आणि म्हणतात मागच्या वर्षी इतकं होतं, 200 होतं, या वर्षी 250 आहे, म्हणजे 20% वाढ झाली. परंतु ही जी समजा 20% वाढ झाली तर त्याच्यामध्ये होतं कसं की वस्तूंचे भाव पण वाढतात ना. मग भाव जर वस्तूंचे 20% वाढले तर लोकांच्या आयुष्यात फरक पडत नाही. म्हणून इकॉनॉमिस्ट लोकांना, अर्थतज्ञ लोकांना रिअल जीडीपी आवडतं. रिअल जीडीपी म्हणजे काय? ते म्हणतात की खरं किती वाढलं ते सांगा, की ज्याच्यातनं लोक कन्झ्युम जास्त वस्तू करायला लागतील, की जास्त वस्तू कन्झ्युम करणं म्हणजे तुमचं देश प्रगत असणं आणि लिव्हिंग स्टँडर्ड तुमचं वर असणं, हो का नाही? की आपण तुझ्या लहानपण आठवा, आम्ही सोमवार पेठेमध्ये राहायचो पुण्यामध्ये, दोनच खोल्या होत्या, एक कॉट, एक कपाट, एक टेबल, मागे किचनमध्ये गॅस, चार भांड्याचं एक फडताळ. That was our life आणि of course it was happy life. पण I am just telling you की आता तेव्हापासून आपण किती पुढे आलेलो असतो ना, की इव्हन भारतामध्ये पण आता तुम्ही जर लोकांचं, आम्ही तर अमेरिकेत राहतो, अमेरिकेत आमचं लाईफस्टाईल खूपच कन्झम्पशन ओरिएंटेड असते, खूप गोष्टी कन्झ्युम करतो अमेरिकन ग्राहक. पण भारतामध्ये आपण आता बघा का अशी आता घरं तुम्हाला कुठे, सामान्य माणसांच्या घरात पण आता किती वस्तू आहेत. तर हे लक्षात घ्या की वस्तू वापरणं म्हणजे प्रगती. तर रिअल जीडीपी ग्रोथ आपण कॅल्क्युलेट करताना काय होतं की रिअल इन्फ्लेशन त्यांना काढायला लागतं, की वस्तूंचं भाववाढ झाली तर ती भाववाढ काढून मग म्हणायचं की ओके 200चं 250 झालं, पण भाववाढ 25 रुपयाची भाववाढ झाली त्या वस्तूमध्ये, मग 225 ते 250 म्हणजे ती जी 25 आहे ती खरी वाढ आणि ती 10% वाढ आहे. मग त्याला आपण म्हणतो रिअल जीडीपी ग्रोथ. तर भारताची रिअल जीडीपी ग्रोथ ते म्हणतात 8.2 आहे मोदीच्या अंडर. आणि दुर्दैवाने मी हे खूप इतकं फॉलो करतो की काय विचारू नका. आणि माझं ऑब्झर्वेशन तुम्हाला सांगतो की हे गौड बंगाल आहे. पहिली गोष्ट की हे जे काय रिपोर्टिंग होतं वेदर आपल्या संस्था किंवा परकीय संस्था. आणि ह्या रिपोर्टिंगमध्ये थोडासा माझ्या मते एक अंडर रिपोर्टिंग होत झालेलं आहे मनमोहन सिंग यांच्या काळात जी काही प्रगती झाली त्याचं, की मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये भारताचं जीडीपी तिप्पट झालं. आणि ते जर तुम्ही ॲन्युअल तुम्ही जर रेट ऑफ चेंज बघितला जीडीपीचा, तर तो 20-20% आहे, दरवर्षी 20-20%. ओके, आणि ते नॉमिनल. पण मग त्याच्यामध्ये समजा तुम्ही जर इन्फ्लेशनचा भाग काढून टाकला, तर इन्फ्लेशनचा भाग काढून टाकला तरीही ते 8-8% दरवर्षी रिअल ग्रोथ मनमोहन सिंग यांच्या काळात घडलेली आहे. आणि तसं ते भारताचं जीडीपी तिप्पट झालं. मोदी यांच्या काळामध्ये रिअल जीडीपीचा ग्रोथ एक तर वर्ष असं आलं की निगेटिव्ह झाला तो, -6% करोनाच्या काळात, कोविडच्या काळात. पण तो रेट खूपच कमी आहे आणि म्हणून आपलं जीडीपी तितकं वाढलेलं नाहीये. पण माझं ऑब्झर्वेशन असं आहे की सगळा मीडिया, भारतीय मीडिया, परकीय मीडिया समहाव मोदी मोदीचा जयघोष करतो आणि ही खऱ्या बातम्या तुमच्यापासून लपवल्या जातात. आणि खरी बातमी काय होती की उदाहरणार्थ 2024 मध्ये आम्ही 4 ट्रिलियन झालो, 4 ट्रिलियन झाले, खूप बोंबा मारल्या, पण खरं ते 3.9 झाले. त्याच्या मागच्या वर्षीच त्यांनी 4 ट्रिलियनची बोंब मारली होती 2023 साली. त्यावेळी 4 ट्रिलियन नाही झालं, त्यावेळी 3.68 का असं काहीतरी झालं. त्याच्यानंतर 2024ला बोंब मारली की ज्यावेळी इलेक्शन्स होत्या की आम्ही आता 4 ट्रिलियन पास केलं, ऑक्टोबरमध्ये बोंब मारली, पण तो त्यावेळी वर्षी नाही झाला, त्यावेळी 3.9 झाला. आता या वर्षी 2025 मध्ये ते बोंब मारतायत, आमचं 9.2 झालं, 9.2 झालं, पण 3.9 वरनं मागच्या वर्षी 3.9 आहे, या वर्षी 4.1 किंवा 4.2 होणार आहे. That will be 5 to 6% growth. मग 8.2 आले कुठून? The only way 8.2 is possible की जर तुमच्या प्राइसेस कमी झाल्या, कारण ते 8.2 जे रिपोर्टेड असतं ते रिअल जीडीपी असतं. And the only way real GDP can grow faster than nominal GDP is when you have negative inflation. म्हणजे तुमच्या सगळ्या देशातल्या सगळ्या वस्तू, तेलाचे भाव पडले, साखरेचे भाव पडले, रिक्षाचे भाव पडले, ऑटोमोबाईलचे भाव पडले, असं. तर हे गौडबंगाल समजून घ्या. आणि माझं तुम्हाला इतकंच म्हणणं आहे की याचा अभ्यास करा, अर्थशास्त्राचा अभ्यास करा. Money is very important to understand. आणि भारत देश, जगात भारताचे अनेक शत्रू आहेत की भारत प्रगत होऊ नये असे वाटणारे, आणि ते ते तुम्हाला दिशाभूल करत असतात. You really need to seek the truth की काय चाललंय. आणि बाकी हे जे मोदी वगैरे सरकार आहे, हे कमंडलू छाप लोकांचं सरकार आहे. आणि हो का नाही की ते भ्रष्ट, लाच भिक्षा भ्रष्टाचार हा ज्यांचा धर्म आहे त्यांचं सरकार आहे. बाकी ते हिंदू हिंदू करतात तो वेगळा विषय आहे. आणि त्यामुळे ते they don't care की सामान्य माणसाचं काय चाललंय, भारत खरंच प्रगत होतोय का नाही, हे त्यांच्या गावी सुद्धा विषय नाहीयेत. तर तुम्हाला जर खरंच भारताची प्रगती साधायची असेल तर तुम्ही स्वतः अभ्यास करा या सगळ्या गोष्टींचा. आता याच्यामध्ये एक शेवटचा मुद्दा सांगतो की जो खूप इंटरेस्टिंग आहे, की मी ऑनलाईन गेलो आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सला विचारलं की ही अशी अशी डिस्क्रिपन्सी आहे की मनमोहनच्या काळामध्ये 20-20% प्रगती झाली आणि तुम्ही रिपोर्ट करता 8%. मोदीच्या काळात नॉमिनल प्रगती 8% आहे आणि तुम्ही रिअल रिपोर्ट करता 8%. म्हणजे मोदीच्या काळात इन्फ्लेशनच नाहीये आणि मनमोहन सिंगच्या काळामध्ये 10-10, 15-15% इन्फ्लेशन. म्हणले ही काय कन्स्पायरसी आहे का की भारताच्या अगेन्स्ट? तर त्यांनी मला उत्तर दिलं की नाही, तसं नाही, कन्स्पायरसी वगैरे काही नसते, सगळं खरं आहे आणि इन्फ्लेशन खरं आहे वगैरे वगैरे. तर म्हटलं अहो ते तर म्हणे, त्यामुळे तो म्हणतो ते मोदीच्या अंडरची प्रगती जास्त चांगली कम्पेअर्ड टू मनमोहन सिंगच्या अंडरची बरं का, असं मला आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगतं. So you really have to understand this point की इव्हन AI आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत की Wikipedia, they are all geared towards, they serve the empires, American empire असेल, चायनीज एम्पायर असेल, युरोपियन एम्पायर असेल, they establish powers, you have to understand that. आणि त्यामुळे they create a narrative across the board to serve you. आता AIला मग मी म्हटलं बरं ठीक आहे सगळं, मग मी वाद घातला थोडा AIशी, म्हटलं जर हे सगळं खरं आहे असं आपण मान्य करू, पण भारतात फूडच्या जरी प्राइसेस वाढल्या तर फूडच्या प्राइसेस वाढल्या तरी असा 60% भारतीय जनतेला फायदा होतो की भारतात ती जनता बहुसंख्य आहे की जी अन्न उत्पादन करते किंवा अन्न उत्पादनाशी निगडीत आहे. त्यामुळे त्यांना जरी ते 10 फूड प्राइसेस वाढल्या, who care, they were so happy, त्यांना पैसे आले, त्यातून त्यांनी कार घेतली, त्यांनी फ्रीज घेतला, की खेड्यामध्ये पूर्वीच्या काळी फ्रीज बीज गोष्टी अजिबातच नव्हत्या, की ज्या मनमोहन सिंगच्या काळामध्ये आल्या. मोबाईल फोन, धनगर लोक मोबाईल फोन वापरायला लागले. तर म्हटलं that was good thing. त्याच्या उलट म्हटलं शहरातल्या लोकांचे उत्पन्न पाचपट झाले की मनमोहन सिंगच्या काळात 10,000 रुपयावरून 1 लाख रुपयेचा पगार झाला लोकांचा, मध्यम वर्गाचा. त्यामुळे they didn't care किंवा आमचं फूड बजेट पूर्वी जे आमचं समजा 1,000 रुपयाचं बजेट असेल ते आता 5,000 झालं, कारण त्यांचा पगार आता 1 लाख झालेला आहे. They don't care ते पाचपट जरी उत्पन्न फूड वाढलं, कारण food was such a minute part of their budget anyway. तर मग त्याच्यावर मात्र AIने कबूल केलं की हो, हे अगदी खरं आहे की हे सगळे मल्टिप्लायर इफेक्ट्स निर्माण होतात. जरी ते इन्फ्लेशन असलं, जरी मनमोहन सिंगच्या काळात तुम्हाला इन्फ्लेशन जरी वाटलं तरी इन्कम पण तितके वाढले आणि कन्झम्पशन वाढलं. तर always remember, always pay attention to consumption, की लोक कन्झ्युम करतायत का, जास्त वस्तू कन्झ्युम करतायत की, जास्त सफरचंद खातायत का, जास्त गहू खातायत का, जास्त गाडी चालवतायत का? कारण all this consumption is what a living standard is. प्रगत देशामध्ये आमच्याकडे खूप चांगलं कन्झम्पशन असतं कम्पेअर्ड टू इंडिया किंवा even Europe. To be honest with you, युरोपमधल्या लोकांचं कन्झम्पशन आमच्यापेक्षा कमी आहे अमेरिकेपेक्षा. तर कन्झम्पशन is the key की भारत प्रगत करायचा असेल तर आपल्या लोकांचं कन्झम्पशन वाढलं पाहिजे, दुधाचा खप वाढला पाहिजे, गव्हाचा खप वाढला पाहिजे, इलेक्ट्रॉनिक चिप्सचा खप वाढला पाहिजे, कारण त्या कन्झम्पशनमुळे देश प्रगत झाल्याचं ते लक्षण असतं. ओके, नाशिकच्या तपोवनवर काय आपण वळूयात. तर ऍक्च्युअल त्या गोष्टीवर बोलायच्या आधी मी पुन्हा तोच मुद्दा सांगतो, always pay attention to money.
कमंडलू छॉप लोक असतील की जे धर्म हा ज्यांचा पोटाचा व्यवसाय आहे त्यांना मी कमंडलू छाप म्हणतो, ते असतील, किंवा दुसरे घोटाळेबाज व्यापारी. दोघांचा पॅटर्न एक आहे हे लक्षात घ्या. ते कुठलीही गोष्ट दक्षिणा आणि फायदा, आणि तो पण नाजायज, म्हणजे काय म्हणतात त्याला मराठीमध्ये, आता नाजायज माझ्या डोक्यात कसा माहित नाही, नाजायज is not worthy, right, की it's not really earned, की तो लबाडीचा फायदा आहे, तो खरा खरा फायदा नाही. त्यांना लबाडीचा फायदा पाहिजे असतो प्रत्येक ठिकाणी. आणि हे असेच लोक भारतावर राज्य करतायत. त्यामुळे हे जे काही आहे कुंभमेळा वगैरे, अरे कुंभमेळा पूर्वी व्हायचा, 90 मध्ये व्हायचा, त्याच्या आधी 80 मध्ये व्हायचा, दर 12 वर्षांनी तिथं तो होतो. कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. हळूहळू हळू त्याचं बजेट 500 कोटी केलं, नंतर मग कधीतरी 1000 कोटी झालं, त्याच्यानंतर मोदी आल्यावर त्यांनी एकदम 5000 कोटी बजेट का 4000 कोटी बजेट केलं महाराष्ट्र शासनाने. या पुढच्या कुंभमेळ्याचं बजेट आहे 20,000 कोटी. मित्रांनो, महाराष्ट्रात गावं किती आहेत? 40,000. प्रत्येक गावामध्ये आम्ही काही महाराष्ट्र फाउंडेशन म्हणून अमेरिकेत एक फाउंडेशन आहे, त्यांच्यातर्फे आम्ही काही प्रोजेक्ट्स राबवतो. तर आमचं जनरली बजेट एखाद्या गावाला मदत करायचं बजेट, आणि त्यामध्ये इतकी सुंदर मदत केली जाते की साधारणतः 1 कोटीचं बजेट असतं 3 वर्षाचं, आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या गावाला फुकटामध्ये वीज निर्माण होईल असं काही कामं करतो, त्यांचं आरोग्य शिबिरं घेतो, त्यांच्यामध्ये एखादं छोटंसं काही इकॉनॉमिक युनिट करता येतं का तो प्रयत्न करतो, त्यांचे हेल्थ कॅम्प्स घेतो, त्यांचा शाळेंचा स्तर वाढवण्याचा प्रयत्न करतो. हे फक्त 1 कोटीमध्ये. महाराष्ट्रात गावं किती आहेत? 40,000 कोटी. अरे दर 40,000 गावं आहेत, प्रत्येक गावाला अर्धा कोटी दिले तरी 20,000 कोटी होतात. आणि आमचं बजेट अर्ध्या कोटीपेक्षा कमी असतं दर वर्षाचं. महाराष्ट्रातल्या 40,000 गावांना ते 20,000 कोटी का नाही तुम्ही देऊ शकत? तुम्ही ते गंजाडे नागडे साधू की जे हरामखोर तिथे काम करत नाहीत असे लोक, त्यांना तुम्ही प्रोत्साहन देता आणि त्यांना तिथे आणता महाराष्ट्रामध्ये. अख्ख्या भारतभरातनं फुकट मिळालं तर कोणी कुठूनही येईल ना, तर ते त्यांना तुम्ही आणता. हे that's the situation. तुम्ही लक्षात घ्या. आणि बरं ते सगळं केलं की त्यांच्या नावाखाली जे काही सुधारणा होईल ती कॉन्ट्रॅक्ट कोणाला जातात तुम्ही नावं बघा, सगळे घोटाळेबाज व्यापारी, नाहीतर मग ह्यांचे नेहमीचे यशस्वी, यांचे जे उद्योजक असतात कोट अनकोट उद्योजक, तर हे सगळे उद्योजक लाभार्थी उद्योजक आहेत त्यांचे भाजपचे, आणि त्यांना तो सगळा बेनिफिट जाणार. तर लक्षात घ्या, always pay attention to money आणि the follow the money. तुम्हाला मग त्याचं सगळं त्याच्या मागे कुठलं काळंबेरं चालतं ते ते त्यानंतर कळतं. तर मग तिथे ते तपोवनची भूमिकेची झाडं पाडणार, तिथे काहीतरी नवीन टेंडर काढणार, तिथे काहीतरी ते उभारणार, मग ते कधीतरी अडाणीला देतील किंवा अडाणीच्या अजून चुलत भावाला देतील. That is going to be the pattern. आणि म्हणून it's very important to understand की आपलं महाराष्ट्र राज्य प्रगत जे झालं, प्रगत कसं झालं?
की आपण विकास केला, औद्योगिक इंडस्ट्रीज उभारल्यात, खेडोपाडी आपण ST नेली, खेडोपाडी ST भारतात कुणीही केली नाही, खेडोपाडी रस्ते भारतात कुणीही केले नाही, खेडोपाडी पतसंस्था, सहकारी पतसंस्था कुणीही केल्या नाहीत, फक्त महाराष्ट्राने केल्या. आपल्यानंतर लोक अजूनही कॉपी करतायत. अजूनही भारतात MIDC सारखं फक्त हरियाणा आणि तामिळनाडूत आहे आणि गुजरातमध्ये थोडंफार. येऊन गुजरातमध्ये MIDC सारखं इतकं त्यांचं जोरात नाहीये जितकं आपल्या जोरात होतं एकेकाळी. त्यानंतर आपली पूर्ण प्रगती यांनी थांबवलेली आहे. प्रत्येक वेळी काहीतरी आक्षेप घ्यायचा की महाराष्ट्रामध्ये तो चाकणचा कुठला शेतमाल एक्सपोर्टचा प्रकल्प त्या इतकी वर्ष तर रखडवून ठेवला, आता तो त्या पुरंदरला नेलाय, तिथं रखडून ठेवलेला आहे. नवी मुंबईचा एअरपोर्ट केला केला केला, अजूनही तो ऑपरेशनल नाहीये. You have to understand this की प्रत्येक ठिकाणी केंद्राची संमती पाहिजे, प्रत्येक ठिकाणी केंद्रामुळे तेच करायचं. आणि मग हे असल्या भिकारचोट गोष्टी की हा साधू येणार, त्यांना काहीतरी खाण्यापिण्याची व्यवस्था, 20,000 कोटी रस्ते करा, बिल्डिंगा बांधा, तपोवनातली झाडं कापा, हा काय प्रकार आहे? You really have to understand की विकास, खराखुरा आर्थिक विकास हा तळागाळापर्यंत ज्यावेळी तो विकास पोहोचतो त्यावेळी तो विकास होतो. सर्वांना संधी मिळते त्यावेळी तो विकास होतो. कुठल्या एका विशिष्ट जातीला, धर्माला, कुठल्या एका विशिष्ट भागाला फेवर केलं, भ्रष्टाचार घोटाळे केले तर विकास होत नाही. आणि भारतात ते चित्र आहे. तर हे दोन विषय आज मला जरा प्रकर्षाने बोलायचे ते म्हणून आपण याबद्दल बोललो. पुढच्या वेळी मात्र आपण खरोखरच आता महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे याबद्दल बोलूयात. कारण आता आपण भाजपला बरीच नावं ठेवून झालेली आहेत, हिंदुत्वाला बरीच नावं ठेवून झाली आहेत. तुम्हाला मी हिंदुत्वाचं पूर्ण कुंडली सांगितलेली आहे की त्यांचा जन्म, ओ बाय the way, आज एक नवीन गोष्ट घडली काल परवा कधीतरी की सावरकरांच्यासाठी म्हणून राहुल गांधीवर जो खटला भरला, हा तो खटल्यातली त्यांची पुराव्याची सीडीज ब्लँक निघाली. मग न्यायालयाने तो काय खटला रद्दबादल केला वगैरे काहीतरी असं काहीतरी घडलेलं आहे. आणि this is totally expected, कारण सावरकर हा एक म्हणजे देशद्रोही माणूस होता की ज्यांनी ऍक्च्युअली इंग्रजांची माफी मागितली, त्याच्यानंतर इंग्रजांकडनं पैसे घेतले आणि मग काय दक्षिणा, एकतर ज्याच्यावर द्रोहाचा आरोप आहे त्या माणसाला दक्षिणा देता, पण ती दक्षिणा घेतली त्याच्यानंतर त्यांनी हिंदुत्व लिहिलं की धर्म आणि राज्य यांचा संबंध आहे. तर आता तुम्ही मला सांगा, या सगळ्या तिन्ही घटना ज्या आहेत, माफी मागितली, पैसे घेतले, हिंदुत्व निर्माण केलं आणि ब्रिटिशांना भारत देशात हिंदू मुस्लिम तेढ वाढवायला सहाय्य केली. इतकं सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ ते आहे चित्र. परंतु भारतामध्ये ब्राह्मण नीच असला, अधम असला तरी तो पूजनीय आहे हे आपल्याकडे आपल्या धर्मग्रंथात लिहून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे ह्या लोकांनी सावरकरांना स्वातंत्र्यवीर म्हटलं आणि आपल्या चुका झाल्या. फार अगदी शरद पवारांसारखा माणूस, त्यांनी सुद्धा ते त्यांना स्वातंत्र्य सावरकरांचं कौतुक केलं. आणि शरद पवार जाऊ दे, मी स्वतः 40 वयाच्या 40-45 वयापर्यंत हिंदुत्ववादींना असल्याच विचारांचा होतो. पण आता काळाच्या ओघामध्ये जसं आपलं वय वाढतं तसं आपल्याला कळतं की अरे नाही, नाही, हे चूक आहे. In fact as far as I am concerned, Niranjan टकलेमुळे माझं मत बदललं, म्हणून मी जास्त विचार करायला लागलो, जास्त ते अभ्यास करायला लागलो सावरकरांचा, की त्यांच्यामुळे मला ते सावरकरांचा विषय लक्षात आला. आणि मग नंतर माझ्या लक्षात अनेक गोष्टी आल्या की राजू परुळेकर सुद्धा एक खूप चांगले दुसरे आहेत. तर त्यांच्या बुद्धाबद्दलचे जे विचार आहेत माझे ते पहिल्यापासूनच आहेत की I have always observed की भारतात जे भारत प्रगत होता प्रगत होता तो कोणत्या काळात होता? बुद्ध काळ होता. तो ह्या कमंडल छाप सनातनी काळ नव्हता, लक्षात घ्या तुम्ही. तर तो आपण आपला सगळ्यांचा वारसा बुद्ध वारसा आहे, त्याच्यात कसलंही लाज बाळगायचे कारण नाही, कसलाही फारही अभिमान बाळगायचे कारण नाहीये. कारण अभिमान आपण कसला केला पाहिजे की आज आपण काय करतो त्याचा अभिमान असला पाहिजे. आपल्या पूर्वजांनी काय केलं याचा फार अभिमान बाळगायची गरज नसते, फार लाजही बाळगायची गरज नसते. तुमचे पूर्वज ब्राह्मण असतील आणि त्यांनी काही उद्या काय काय घोटाळे केले असतील, काय केले असतील, त्याची तुम्ही लाज बाळगायचं कारण नाही. तुम्ही आज काय करताय त्याबद्दल मात्र जरूर लाज बाळगा. सेम विथ मी ना, की आता आमच्या पूर्वजांनी तलवारी चालवल्या, कोणाची मुंडकी कापली, बलात्कार केले असतील, हू नोज, पण त्याची लाज आज मी बाळगण्याचं कारण नाही ना, की आज आपण काय करतो हे महत्वाचं. So you really have to remember that. तर पुढच्या वेळी आपण बघूयात की आज आपण राजकारण कसं केलं पाहिजे, आपला देश, आपलं राज्य कसं चाललं पाहिजे आणि सगळ्यांना त्याचा फायदा कसा झाला पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. ठीक, चला पुढच्या वेळी बघू.